त्याच्या अगोदर हे गाव म्हणून आपण त्याच्याकडे पाहत होतो, ग्रामपंचायत म्हणून आपण पाहत होतो. ग्रामपंचायतला विकास करताना लोकांचे प्रश्न सोडवताना मर्यादा होता. आता त्याचं रूपांतर नगर परिषदेमध्ये, नगरपंचायतीमध्ये झालेलं आहे. त्यामुळे आता उद्याची निवडणूक किंबहुना उद्यापासून हे गाव माझं शहर कसं असणार आहे, या शहरातले प्रश्न काय असणार आहेत, प्रत्येक वार्डातले प्रश्न काय असणार आहेत, प्रत्येक गल्लीतले प्रश्न काय असणार आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही काय करणार आहोत, ह्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीची भूमिका, माझ्या उमेदवाराची भूमिका, माझ्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची भूमिका मांडण्यासाठी मी आपल्या समोर आहे. या छोट्याखानी बैठकीसाठी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे आपले माजी सदस्य अरुण भाऊ बालटे, ग्रामपंचायतचे माजी डेप्युटी कोळेकर सर, आमचे तरुण सहकारी संगम डोंबे, या परिसरातले या गल्लीतले सर्व ज्येष्ठ बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीला मी आपल्या सर्वांचं या बैठकीसाठी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि उद्याची निवडणूक कशासाठी आहे, किंबहुना उद्याच्या निवडणुकीवर चर्चा करताना थोडंसं आपण पाठीमागं जर आपण गेलो तर या वार्डाची रचना आपल्याला माहिती आहे. याच्या अगोदर ह्या वार्डाचा क्रमांक किती होता पंच तुम्ही? 4 नंबर ग्रामपंचायतचा वार्ड होता. मग ह्या ग्रामपंचायतच्या वार्डमध्ये माझ्या माहितीप्रमाणे महादांना झाले, आपल्या समाजात नाही त्या ठिकाणी, नाभिक समाजात नाही त्या ठिकाणी नामदेव काळेंच्या मंडळींनाही त्या ठिकाणी आपण उमेदवारी दिली होती, त्यांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम केलं. हा वार्ड कसा आहे, सगळे छोटे छोटे समाज या ठिकाणी आहेत, अल्पसंख्याक या ठिकाणी आहे. आपला प्रपंच त्या ठिकाणी, आपला उद्योग व्यवसाय करून त्या ठिकाणी राबणारी माणसं या ठिकाणी आहेत. आणि ह्या वार्डामध्ये काम करत असताना ज्या ज्या वेळेस आम्ही ग्रामपंचायतला सुद्धा उमेदवारी देताना बघा तुम्ही, ब्राह्मण समाजामध्ये उमेदवारी दिली, नाभिक समाजामध्ये उमेदवारी दिली, लिंगायत समाजामध्ये उमेदवारी दिली, मुस्लिम समाजामध्ये उमेदवारी दिली. म्हणजे वाडा म्हणून आम्ही ज्यावेळेस बघतो ह्या गावाकडं, त्यावेळेस ह्या छोट्या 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 समाजाला सुद्धा आपण बरोबर घेऊन कसं जायची ही भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी पहिल्यापासून कैलासवासी बाबासाहेब देशमुखांच्या पासून आजपर्यंत हे तत्व आम्ही पाळलंय.
त्यामुळे आज या ठिकाणी ज्यावेळी उमेदवारी द्यायचा वेळ आली ते अनेक लोकांनी त्या ठिकाणी उमेदवारी मागितली होती आम्हाला, परंतु शेवटी शेवटी एक लक्षात आहे की निवडणूक आहे, राजकारण आहे, मग त्याच्यात उमेदवारी देत असताना पुढच्याची उमेदवारी कोण येत्या त्या पद्धतीनं मग उमेदवारी देणं गरजेचं असते. ज्यावेळी पुढून ज्यावेळी उमेदवारी आली, काही मोठ्या मंडळीची उमेदवारी, खरं म्हणलं तर काही मंडळी आता प्रचार सभेमध्ये टीका टिप्पणी करतायत. मग माझं म्हणणं असं की तुम्ही उमेदवारी देत असताना, तुम्ही उमेदवार देत असताना कसे उमेदवार दिले पुढच्या पार्टीनं, त्याच्याकडे पैसे आहेत का बघितले उमेदवारी दिल्या, तुझ्याकडे पैसे खर्चाला आहेत का, तू किती पैसे खर्चणार आहेत हे विचारलं आणि त्या ठिकाणी दिलं. तो उमेदवार नाभिक समाजामध्ये जाऊन बैठक मारून बसू शकतो का? तो उमेदवार मुस्लिम समाजामध्ये जाऊन बसू शकतो का? तो उमेदवार लिंगायत समाजात जाऊन मांडी घालून बसू शकतो का? हे काही न बघता काही वेगळ्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी उमेदवारी दिली. आम्ही उमेदवारी देत असताना आमचं म्हणणं असं असतंय की तो माणूस, एक दोन मिनिटं, तो उमेदवार ज्यावेळी निवडून येईल त्यावेळेस तुमच्यामध्ये आला पाहिजे, तुमच्याशी संवाद साधणारा पाहिजे, तुमच्याशी सगळ्या गोष्टीची चर्चा करून त्या ठिकाणी काम करणारा पाहिजे. अशा पद्धतीचा मग मागच्या वेळेस ग्रामपंचायत सदस्य म्हणून महेश देशमुखांनी या परिसरामध्ये त्यांच्या पद्धतीनं ग्रामपंचायत लेवलला जेवढ्या मर्यादा आहेत त्या पाळून त्या ठिकाणी त्यांनी काम करण्याचा, त्या ठिकाणी रस्ते असतील, गटारे असतील आणि काय सुखसोयी असतील ते देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु आता ज्यावेळी काम करत असताना, नगरपंचायत म्हणून काम करत असताना त्या ठिकाणी चांगले निधी येणार आहे भविष्यामध्ये, आणि हे निधी येत असताना मग आता विरोधातले काय आमचे हे आहे ते त्यांचं म्हणणं असं येतंय की आमची उमेदवार मोठा आहे, आमच्याकडे आमदार आहे, आमच्याकडे खासदार आहे, अशा पद्धतीने आहेत म्हणून आम्ही त्या ठिकाणी चांगलं त्या ठिकाणी पैसे आणू शकतो, निधी आणू शकतो, अशा पद्धतीची भूमिका ती मांडताय. परंतु मला त्याला असं उत्तर द्यायचं आहे, हे जरी तुम्ही असला तरी तुम्ही राज्य सरकारमध्ये आणि केंद्राच्या सरकारमध्ये कसं काम करताय, भारतीय जनता पार्टीच्या सोबत तुम्ही करताय. म्हणजे तिथं प्रमुख म्हणून भारतीय जनता, मुख्यमंत्री कोणाचा आहे? भारतीय जनता पार्टीचा आहे. पंतप्रधान कोणाचा आहे? भारतीय जनता पार्टीचा आहे. तुम्ही आमच्या पोटात हात लक्षात घ्या, तुम्ही लय मोठं बोलायचं काही कारण नाही असं माझं मत. मालक आम्ही आहोत, राज्यामध्ये आम्ही सत्ता करतोय, आम्ही मालक आहोत आणि नुसतं मालक ना आहोत तर आम्ही हे सगळं करत असताना ज्यावेळेस पॅनल उभा करायची ज्यावेळेस निर्णय झाला त्यावेळेस पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी चंद्रकांत दादा त्या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली की उद्याच्याला आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय, अनेक गावातले प्रश्न आहेत, आता हे नगरपंचायत होत्या, शहर म्हणून पुढे येतोय, लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी म्हणलं तुम्हाला आम्हाला राज्य सरकार म्हणून आमच्या पाठीशी खंबीरपणे जर उभा राहणार असाल तर त्या पद्धतीनं आम्ही लोकांच्या समोर जाऊ, त्या पद्धतीनं आम्ही लोकांना शब्द देऊ. आणि म्हणून या ठिकाणी मी हे सगळे जे उमेदवार 17 वार्डामध्ये आम्ही उमेदवार उभा केलेले आहेत त्यांना आम्ही उमेदवारी देताना फायनल करताना सांगितलेलं आहे, तुम्ही तुमच्या वार्डामध्ये फिरत असताना तिथले प्रश्न समजून घ्या. तिथले प्रश्न समजून घेताना आता माझ्या माहितीमध्ये तिथले प्रश्न काय, रस्त्याचे प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न आहेत, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. मग ते आता हे कदाचित तुमची रस्त्याची व्यवस्था झाली असेल, लाईटची व्यवस्था झाली असेल, परंतु आणखीन काय आपल्या अपेक्षा असणार आहेत ना, ज्यावेळी नगरपंचायत होणार आहे त्यावेळी तुम्हाला असं वाटणार आहे की अजून काहीतरी चांगलं घडावं, यासाठी मग ते सगळं समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या नगरसेवकाचे उमेदवार आहेत त्यांना सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही लोकांच्या मध्ये जात असताना सगळ्यांची चर्चा करा. मी आता तुमच्या समोर त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराला सांगतोय, आता ते प्रत्येक घरामध्ये गेले, तुमचा आशीर्वाद मागितलाय, तुम्ही त्यांना आशीर्वाद देतो असंही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, परंतु हे करत असताना आम्ही आता त्यांना सांगितलंय की तुम्ही नुसतं जाऊन बाहेर त्या एखाद्या घरातल्या तरुणाशी तुम्ही बोलला असाल, तुम्ही एखाद्या पुरुषाशी बोलला असाल, असं करून चालणार नाही. त्या गल्लीतले महिलांचे प्रश्न काय, त्याच्यासाठी आता आमच्या उमेदवाराला आम्ही सांगतोय की आता या वार्डातल्या महिलांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आता वेगळी त्या ठिकाणी 2 वेळा तुम्ही परत गेलं पाहिजे. त्यांचे प्रश्न काय हे बघा, लक्षात घ्या, आपण हे सगळं करत असताना वेगवेगळे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न वेगळे आहेत, आमचे ज्येष्ठ मंडळींचे काय वयस्कर मंडळी आहेत त्यांचे काय प्रश्न वेगळे आहेत, तरुणांचे प्रश्न वेगळे आहेत. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ही भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. मी आपल्याला या निमित्तानं शब्द देतो की निश्चितपणे हे सगळं करत असताना तुमचे जे प्रश्न आहेत, मी असं म्हणणार नाही की तुम्हाला दिलेला शब्द लगेच 6 महिन्यात आम्ही पूर्ण करू, असं होत नाही, लक्षात घ्या. तुम्ही जे प्रश्न देणार आहेत त्याच्यावर आम्ही गावाचे सगळे प्रश्न काढू आणि मग त्याच्यामध्ये प्रायोरिटी आम्ही ठरवलेली आहे किंवा कुठले प्रश्न कधी सोडवायचे आहेत, 6 महिन्यामध्ये सुटणारे प्रश्न कुठले आहेत, वर्षामध्ये सुटणारे प्रश्न किती आहेत, 2 वर्ष, 3 वर्ष आणि 5 वर्षामध्ये आपल्याला कुठले प्रश्न सोडवायचे आहेत, असं नियोजन करून त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी काम करणार आहे. त्यामुळं मी आपल्याला विनंती करतो या निमित्तानं की निश्चितपणे उद्याची निवडणूक तुम्ही जर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार महेश देशमुख यांना जर आपण संधी दिली काम करण्यात, तुम्ही आशीर्वाद दिले तर निश्चितपणे त्यांच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्या समोर त्यांच्या वतीनंही शब्द देतो की आपल्याला जे आम्ही शब्द देऊ ते प्रश्न या 5 वर्षामध्ये आम्ही थोडे थोडे टप्प्याटप्प्यानं निश्चितपणे आम्ही सोडवू, त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, थोडंसं राजकीय जर बोलायचं म्हणलं तर आटपाडी तालुक्याचं राजकारण आता आमचे गुरुजी वगैरे तर ज्येष्ठ मंडळी बसलेली आहे. तुम्ही आजपर्यंतचा जर आटपाडी तालुक्यात शहराचा राजकीय इतिहास बघितला तर तुम्हाला साधी गोष्ट सांगतो की बाबासाहेब देशमुखांच्या घरानं नेहमी अल्पसंख्याकांना धरून जाण्याचं राजकारण केलं. तुम्ही बघा, तुम्ही आज ग्रामपंचायत मी अगदी दोनच उदाहरण देतो. विद्याताई देशपांडे ज्यावेळेस सरपंच झाल्या त्यावेळेस ओपन महिला होतं, बघा, ओपन महिला सरपंच पदाची जागा होती. मग आटपाडीमध्ये पाटील देशमुखामध्ये काय होते का नाही, पण आम्ही ते टाळलं आणि मुद्दा म्हणून त्या ठिकाणी, मुद्दा म्हणून ह्याचा अर्थ असा आहे की ब्राह्मण समाजाची महिला आपण त्या ठिकाणी सभापती केली, ग्रामपंचायतला सरपंच केली, पुढे जाऊन त्यांना सभापती म्हणून आपण हे काम दिलं. ज्यावेळेस आमचे महादाअण्णा सरपंच झाले त्यावेळेस सुद्धा ओपनची जागा होती सरपंच पदाची, लक्षात घ्या तुम्ही, हा सुद्धा बारीक अभ्यास झाला पाहिजे. त्यावेळेस सुद्धा ओपनची जागा असताना मग ओपन मध्ये जरी लिंगायत समाज ओपन मध्ये जरी येत असला तर तो अल्पसंख्याक आहे, लक्षात घ्या. मग त्यावेळेस पाटील समाजाचाही पंच आमच्या बाजूने निवडून आले होता, देशमुख समाजाचाही पंच आमच्या बाजूने निवडून आले होता, पण आम्ही संधी कुणाला दिली? लिंगायत समाजाला दिली. कारण असं आहे की ही माणसं, तुम्ही माणसं गावाला समजून घेऊन पुढे जाणार यात लक्षात घ्या. आम्ही पाटील देशमुख कदाचित थोडस आमच्यातलं काहीतरी कधीतरी जागा होतं, लक्षात येतंय का? मग त्याचा रंग कुठेतरी दाखवला. त्यापेक्षा आपण अशी माणसं, आमचं मत असं आहे एखादं काम कमी होऊ द्या, बघा, एखादं काम कमी होऊ द्या, परंतु गावातल्या कुणाला त्रास होता कामा नये. तुम्ही त्या खुर्चीत बसलाय, तुम्ही सरपंच झालाय, तुम्ही सभापती झालाय, तुम्ही कोण झालाय म्हणून तुम्ही दादागिरी करायची नाही. तुम्ही त्या खुर्चीत बसणार असाल तर तुम्हाला नम्रतेनंच पुढे जावं लागेल. आणि म्हणून मग आमची अशी भूमिका आहे की ही अल्पसंख्याक मंडळी आहे ती सगळ्या गावाला व्यवस्थित सांभाळून घेऊन त्या ठिकाणी जातील. म्हणून ही राजकीय त्या ठिकाणी मी तुम्हाला मुद्दामून काय घटना सांगितल्या तर आपल्याला राजकारण करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला गावाला पुढे घेऊन जायचं आहे, आपल्याला सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं आहे, पुढं हातात हात घालून जायचं आहे. कुणाला काय म्हणायचं आहे ते म्हणू दे, पण जात पात धर्म ह्याच्या पुढे जाऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि माझं तर मत असं आहे की जो लहान आहे, जो छोटा समाज आहे त्याला जास्त आधाराची गरज आहे असं माझं मत आहे. आज तुम्ही गेला देशमुखाला पाटलाला आधाराची गरज नाही, गरज कुणाला आहे? जो छोटा समाज आहे त्याला गरज आहे. तो समाज काय, त्याचा त्याचा प्रपंच चालू आहे, त्याचा त्याचा उद्योग करतोय, तो व्यवस्थित त्याचा प्रपंच करतोय, त्याला डिस्टर्ब ना काय, त्याला त्रास द्यायचा नाही, ही भूमिका घेऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं. आणि आम्ही पंचांना तेच सांगितलं की उद्याच्याला हे सगळं होत असताना परवा मी त्यांना सांगितलं की तुम्ही ज्यावेळेस नगरसेवक म्हणून काम करा, तुमच्यासारखं काम करायला सोपं कुठं नाही. तिथल्या वरच्या कल्लेश्वरापासून त्याचा चालू होतोय वार्ड, ते खाली आपल्या उत्तरेश्वरापर्यंत. सकाळी उठून नुसतं देवधर्म करत करत गेला तर दररोज तुमची गाठ सगळ्याची पडल म्हणलं. मग सकाळी महिला काय असते रिकाम्या, कोण लोटत असते, सडा टाकत असते, काय करत असते, जाता जाता चर्चा करता येईल तुम्हाला की बाबा काय पाहिजे, काय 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 वहिनी, काय पाहिजे, कसं पाहिजे, काय केलं पाहिजे, हे सगळा त्या ठिकाणी हा विचार करून आपण त्या ठिकाणी जायचं आहे. आणि मला खात्री आहे कोण काही म्हणू दे, कोणी काही म्हणू दे की मी अमुक आहे, मी असं करणार आहे, मी तसं करणार आहे. आणि एक लक्षात घ्या की काही लोकांची थोडीशी भूमिका राजकारणाकडे थोडंसं पैशावर राजकारण करण्याची वळत चालले, लक्षात घ्या. मी अतिशय नम्रपणे तुम्हाला सांगतो, माझा जेवढा अभ्यास आहे आटपाडी शहराचा, आटपाडी तालुक्याचा, लक्षात घ्या, माझा जेवढा अभ्यास आहे, आटपाडी शहर पैशावर कुणी विकत घ्यायचा जर प्रयत्न ती इतकं सोपं नाही, इतकं सोपं ते विसरून जावं ते 100%. माणसं गरीब असतील पण प्रामाणिक आहेत, त्यामुळं ह्या गोष्टीकडे विचार करा. आणि तुमच्याकडे येणारा कार्यकर्ता आहे महेश देशमुख म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही जरी देशमुख असला तर निवडून आल्यावर नम्रता नाही सोडायची. तुम्ही एखादं काम कमी करा, पण तुमच्या वार्डात मला ही अजिबात तक्रार येता कामा नाही की महेश देशमुखांनी कुणाला त्रास दिलाय. मी तुमच्या समोर त्यांना सांगतोय नाही. तुम्हाला जर तुमची ताकद वापरायची असेल तर ज्याच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या मागं उभा राहण्यासाठी तुमची ताकद वापरा. आणि ह्या पद्धतीनं आपल्याला भविष्यामध्ये जायचं. मला खात्री आहे या वार्डामध्ये महेश देशमुख भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी नगरसेवकासाठी उभे आहेत. या वार्डातले प्रश्न, ह्या वार्डातल्या समस्या, तुमच्या सगळ्यांचे प्रश्न अजून एक दोनदा तुम्हाला भेटून गेले, परत अजून त्यांना मी सांगतो की तुम्ही पुरुष मंडळीला भेटलाय, जरा वेगळं काही नियोजन करा आणि अशा काही मंडळींना, महिला आमच्या भगिनीला कधीतरी एकत्र बोलवा, वेगळं त्यांच्याशी चर्चा करा. आणि तुम्ही सुद्धा, मी महिला माझ्या भगिनीला विनंती करेन, ज्यावेळेस ही मंडळी तुमच्याकडे येतील तुम्ही सुद्धा बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आताचा जमाना बदलतोय, लक्षात घ्या. तुम्हाला आता बोलतं झालं पाहिजे, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आजकाल झालंय कसं, आता ती पिढी संपली, महिलांनी घरात बसायची पिढी, तो जमाना गेला. आता तुम्हाला आता आम्ही काय म्हणतो, तुमचे प्रश्न तर सांगा आम्हाला.
जर उमेदवार तुमच्याकडे येत असेल, बाबा हे प्रश्न आहेत आमचे, तुम्ही कसे सोडवायचे तुमचं नियोजन करा, त्यांना पैसे कसे उपलब्ध करायचे तुम्ही ठरवा, परंतु तुमच्याकडून नगरसेवक म्हणून, नगराध्यक्ष म्हणून आम्हाला तुमच्याकडनं ह्या अपेक्षा आहेत, ह्या तुम्ही मला वाटतं जर सांगितल्या प्रत्येक गल्लीमध्ये तर मला वाटतं की काम करायला आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणे ते प्लॅनिंग करतायत. तर मला खात्री आहे की आजपर्यंत या गावानं कैलासवासी बाबासाहेब देशमुखांच्या विचाराला जी साथ दिली आहे ती साथ आपण आम्हाला द्या. खरं म्हटलं तर थोड्याशा काय व्हॉट्सअपवर ह्याच्यावर काय चर्चा येते, हे सोडून गेला, तो सोडून गेला, ह्याच्या गळ्यात हार घातला, काय हार घातला काय नाही, ती एकटीच गेली ती माणसं, त्यांच्यातली घरातली सुद्धा माणसं गेलेली नाही त्या. कारण कोण गेलंय, ज्यांना आम्ही मोठं केलं तीच माणसं गेली. सामान्य माणूस तिथंच आहे, लक्षात घ्या. संगम बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
सामान्य माणसं तिथंच आहे. जे वाड्यापासून मोठी झाली ती माणसं बाहेर गेली, असू दे, अशी लय जण गेले, त्याला काय, पण मी त्यांना असं सांगतो की तुम्ही बाबासाहेब देशमुखांच्यापासून 40-50 वर्षाचा इतिहास काढा, जे त्यांना सोडून गेले त्यांचं नंतर काय झालं हे त्यांनी अभ्यास करा, मग तुम्हाला कळलं तुम्ही काय केलंय, तुमची चूक आहे का बरोबर आहे. तर निश्चितपणे सांगतो ते काय राजकारणाचा भाग आहे, होऊ दे कुणाचा स्वार्थ काय असेल, परंतु तुम्ही आम्ही निश्चितपणे पंच तर आहेतच, परंतु Amarsinh Deshmukh म्हणून सुद्धा आजपर्यंत जसं आम्ही तुमच्या सोबत राहिलोय तसंच आम्ही तुमच्या सोबत राहू. तुम्ही उद्याच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये या वार्डातले 12 नंबरच्या वार्डामध्ये महेश देशमुख यांचं चिन्ह कमळ आहे, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही उमेदवार आहे. तसंच नगराध्यक्ष म्हणून UT Jadhav गुरुजी ते उभे आहेत, त्यांचंही चिन्ह कमळ आहे. तर कमळ या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून आपण ह्या उमेदवारांना आपले आशीर्वाद द्यावे. आपण दिलेले आशीर्वाद वाया जाणार नाहीत एवढा शब्द मी या निमित्तानं आपल्याला देतो. आणि आपण सगळेजण इथं आलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. वेळोवेळी आपण चर्चा करत राहू, असंच आपण हातात हात घालून पुढे जाऊया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अगोदरच द्यायचं.
नवयुवकांना ज्यांच्याकडे काम.